हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज अं, आम्ही आलो इकडे, म्हणजे रात्रीच आलेलो आहे आणि आता मी चाललोय ताईच्या घरी. आणि ताईच्या घरी जायचं कारण असं की ताईला आहे ना मी अं, हे घेऊन चाललोय गहू आणि बाकीचं काही सामान आहे गावाकडून आणले गहू.
गावाकडून आणले, म्हणजे इथून पण दिलं ते आम्ही मागच्या वेळेस.
मागच्या वेळेस मी पीठ दळून दिलं होतं इथून, अं, बरंच असं दळण वगैरे करून पीठ दिलं होतं.
हम्म दळण वगैरे करून सगळं दिलत. गिरणी म्हणून मग दळूनच दिलत डायरेक्ट सगळं.
आणि आता ताईला आहे, ताईला म्हणजे आपल्या मोठ्या ताईला माझ्या, आता तिच्या म्हणजे माझ्या दाजींचं असं ते हे झालंय ना, त्यांच्या घरी चाललोय मी.
हम्म.
आणि आता पाठीमागल्या वेळेस अं, हे घेऊन गेलो मी कोठीन ते ना, ते पण दिलं तिला.
हम्म.
आणि आता मी म्हणजे काय तर काय, हां आता तिला काय लागणार आहे ते मला बघावंच लागणार आहे, घेऊन जावंच लागणार आहे.
जर भरपूर सामान येत होतं ना, मग कोणी दारावर आलं का ते किराणा वगैरे आणि मग ठेवायला एवढे हे नंतर मग मग मिस्टरांनी कोठी वगैरे पण दिलं, दळण वगैरे पण दिलं होतं करून. मग आता गावाकडूनच आणले आणि आता लिंबा वगैरे दिले वाटतं, ते डाळी वगैरे दिले ना, काय दिले
गाडीत अजून काहीतरी दिलेलं आहे. लिंब नाही, लिंब आपल्याला दिलेलं काय मग मलाच बघायचं दिलेलं आहे काहीतरी.
काय ना ताई आई आत्याने दोन पिशव्या करून दिले त्या वाटतं.
आ
सपना पा कशी ऊन खाती,
उन्हात बसली पण थंडी पण
एंजॉय करती मस्त. इसका बच्चा इधर सो रहा है और मेरा बच्चा ऊपर सो रहा है. आज आम्ही पण जाणार थोडस घूमने जाएंगे, हम भी घूमने जाएंगे बांग्लादेश को.
हा हा बाई आंघोळ.
दाण्याची गोण आहे,
हा
दाण्याची गोण या या डांगर आणि ना हरभऱ्याचं बी.
हम्म. हा हा हरभराच बी दिलं वाटतं.
तर मी चाललो ताईच्या घरी. चलो.
आणि लय जण विचारत होते मामा कुठे आहे, तुमचे सासरे गावाकडे दिसत नव्हते ना, मग ते इकडेच होते आधीच्या व्हिडिओत. काहींनी बघितलं असेल पण काहींनी नसेल बघितला तो व्हिडिओ.
दादा आहे ना इकडं, आता दाखवतो ना त्यांना.
तर मग हम्म आणि बरेच जण म्हणते आत्यांनी इकडे थांबायला पाहिजे. मी आत्यांना म्हणले होते थांबा, पण आता बघू आत्या काय करते.
येणार ना अक्का आता महिना परवा.
हम्म आता उद्या महिना आहे ना, परवा आहे वाटतं महिना. आणि ताईचं दुःख काढण्यासाठी म्हणजे काही जण म्हणते ना दुःख काढायला न्या माहेरी, महिना झाल्यावर न्यायचंय.
हा महिना झाल्यावर न्यावं लागतं.
आता आम्ही म्हणतो होतो पण महिना नव्हता झालेला ना, त्याच्यामुळे मग
बघू आता ती इथं नाही, घरीच पाठवायला लागेल.
हा घरी आपण जाऊन तेव्हा सोबतच.
हम्म, आपण आम्ही जाणार ताईसोबत.
हम्म आम्ही जाऊ तेव्हा.
तर चलो जाएंगे ताई के घर. हे बघा मॅडम, मॅडम अजून आपल्याला कुठं जायचंय माहिती आहे ना?
बाई माझ्या मागे लहान पोरगी. हम्म
आपल्याला कुठं जायचंय माहिती आहे ना? कुठं
स्वित्झर्लंड,
आता कुठं जायचंय तिथून आले हो.
गोवा.
<laughs> चलो असं स्वित्झर्लंडला जायचंय आता. ताईच्या घरून चक्कर मारून येतो मी. बरेच दिवस झाले कारण मला जायलाच नाही मिळालं ताईच्या घरी. जा जायला नेमकं अडचण अशी यायची की अं, घरी सासून सासूबाईंच्या तिकडे गेलेल्या होत्या ना अं, माहेरी त्यांच्या, त्याच्यामुळे मला जाता येत नव्हतं. ते आल्या तर मग काही प्रॉब्लेम नाही. आता मी चाललोय ताईच्या घरी, तर चला जाऊया.
तर मित्रांनो ताईच्या घरी आलोय आणि ताई नेमकं ताई दादा छोटून ते सगळे वावरात आले. घराला कुलूप लावलं होतं, मी काय ते शूट नाही काढला. आता गाडी घरापुढं लावली आणि मी वावरात चाललोय त्यांच्यावाल्या. आता ताई त्यांच्या वावरात, तुम्ही घरापुढं पण आहे त्यांच्या, मी दाखवलेले एकदा. आणि तुम्हाला डाळिंबाचा बाग दिसतोय समोर, तो ताईन त्यांचाच आहे. मी याच्या आधी एकदा व्हिडिओ टाकलो, तिथं पपईचा बाग होता तेव्हा, आणि आता तिथं डाळिंब आहे. हे डाळिंबामध्ये पपईचा बाग होता, याच डाळिंबांमध्ये सगळी तिची मशागत वगैरे केली. आता काय त्यांना हरभरा वगैरे टाकायचा आहे जण आणि गहू टाकायचा आहे. चला बघू काय करताय ताईन त्या. तर हा बाग आहे ताईचा, गाडी लावलेली आहे तिकडं, पण ताईन त्या कुठे आता बघावं, शोधावं लागेल. अजून तर काय दिसेना. बागातलं बरंच काम उरकत आलेले, खतं घालायचे बाकी अजून. हा इथं पाणी चालू दिसतंय गव्हाला, इकडे गहू टाकलाय जरा. हे पूर्ण बाग ताईचाच आहे, त्या कडेपर्यंत तेवढं दिसतोय तुम्हाला. आवरलं का पाणी? ताईन त्या कुठं जायले? आलो जाऊन. तर ताईचं इकडे काम चालू होतं. ताई हा गहू आहे का रे? तुम्ही टाकला का? हा हे वावर ताईचे. आणि पडली पल्लीकडलं त्याच्या खाली तिकडं पुढं नाही ना मग ते याच्यापर्यंत आहे ना डायरेक्ट त्या वारखड्यांपर्यंत या. म्हणजे परत खाली तुम्हाला आणखी एक वाटणी.
आहे ना ते काय ते झाड ते नाही का रस्त्याने येतो तू त्या घरापासून तिथं बांध आहे
हा हा चल रे पळ पळ.
वड्यान नाही येत का रे?
हा तिकडूनच आलोय मी.
मग त्या रोड पर्यंत
सरांचं कुठं इकडं मग?
आमच्या दोघांचंच आहे.
हे ही वाटणी ना? हा हा हा. मग स सरूची वाटणी किती?
आमच्यात बा सरूची मंद आकाची मधली.
अच्छा अच्छा, असं आहे काय?
हम्म.
हम्म, त्याच्यामुळे रुंद रुंद दिसत आहे.
हम्म, आमच्या बांधव. आता आमचं कामाचं
या कायच्या गोण्या आणल्या काय?
मालाच आहे.
हा ना, माल तर आज याला माल घेऊन जायचं होतं.
एक मारली गव्हाला. हा अवतार चांगला.
चल येऊ का ताई?
हा
काय नाही. हां कोणते
काय पैसे आण ना काढून त्याच्यातले.
नाही, जाऊ दे,
उद्या आणतो ना मा दाद्याबरोबर मायाच्या पाठी
कसं काय येते तुला?
जाऊ दे, काय नाही,
नाही तर वहिनीच्या बरोबर.
मग चालू चालू याचा डिस्प्ले टाकून आणता सांगितलं मग.
जाऊ दे, लगेच गरज नाही, करता येईल मग.
राहू दे, त्याची काय लगेच काय घाई आहे का डिस्प्ले टाकायची? चालू आहे ना.
हा चालेल.
जाऊ
त्याचे बोट घालून कोण तुझ्या वाचवलं
एक तर बाबाला तर जास्त टेन्शन नको देऊ, नाही तर बाबा डायरेक्ट जाणार टाकीन एखादा, मग तुला कळत.
नाही नाही.
काही नाही भाऊ, त्याला सांगू कटळलो भाऊ, ते ऐकी नाही.
दादा कटाळले पार, यांना सांगू सांगू तरी भांडणं करते.
थकलो मी, फार थकलो, मला या करमत नाही आता, करमत नाही इथं.
हा
ते जायची तयारी नाही आता उद्या.
जाऊ दे, उद्या जावा मग, अक्का थांबून दोन दिवस तुम्ही जा. तसं हिला हिला घेऊन यावं लागेल घरी आता.
आता अण्णा जाणार आहे ना. नाही आता मी नाही जाणार वर्षभर.
कुठं? नाही नाही, एक दोन तीन दिवस तरी न्यावं लागत.
खरंच नाही.
वर्षभर नको, नाही दिवस
नाही नाही, दोन दिवस तरी न्यावं लागत, जादा नाही, दोन दिवस तरी. दोन दिवस न्यावंच लागेल दादा पिंपरीला.
असं आहे का?
हा आम्ही जाणार आहे, मग आम्हीच घेऊन येतो तिकडं.
बरोबर, तर पाहतो तुमच्या मनावर पाहतो मी.
बरं का ताई? आमच्या संग चाल ना दोन दिवस, आम्ही त्या दिवस नाही थांबणार.
इथं कसं आहे पोरं
दोन दिवस कोणी घाल ना भाकऱ्या तुकडा घालतील काय असे काय लहान लहान ता ताणे नाही ते पोरं.
भाकरीचं काय नाही पण
दोन दिवस जावं लागन, दोन तीन दिवस तरी जावं लागन.
लहान गाया ते पाहिन मी अजून मला आता इच्छा
नाही ते आम्ही ठरवू, तू नाही ते जावं लागत.
जावं म्हणून इच्छा नाही होत.
नाही नाही बघू, चल येऊ का मग?
जम जमान.
हा बरं का छोटे एक मला परत ऐकायला नाही आलं पाहिजे भाऊ, पाय मग नागान मग आता तर तू.
नाही.
या घरात दे ठेवून तो फोन.
राणी
ही कोण आली
राणी काय रे, तू तर ओळखू ना, तू तर लय बारीक दिसायला लागली. हं? केसच नाही राहिले राणीला.
आता नाही गळत ना मग घरामध्ये लय गळायची.
हा ना, आता विषयच नाही राहिले. तिला चंपीच करून टाकली तिची आधी.
दादूनच केली ती लय केस गळायची गोळी अड्यावर.
हा ना, भारी केली.
हा पण ती तब्येत सुधरती केस कापले.
हा का?
हा लय तब्येत सुधरती भारी, नाही तर पार मागत हे आता पाय तो दुसरे वेळेस आली किती भारी दिवस. ती नुसती वास घेती वर. काल मळ्यात गेलती पाहायला, मळ्यात पाहायला गेलती.
अरे ती मळ्यात गेला, रातची पाहायला आली ती.
हा ना,
हा
हा रे, इंट मी पाच इंट रे, काय करणार आता?
हम्म.
नुसती वास घेत हिंडत. तेव्हा कसं वास घेत
राणी काय रे,
तिला सापडतच नाही पडत.
चल बस ती गाडीत. हा दुग्या चांगलाय चांगलाय. येऊ का?
हा उद्या ये मग.
हा उद्या येतो ना, उद्या राहुल अक्का येईल, मी येतो सकाळच. भार्गव इकडे लपाछपी खेळू राहिला, मला फसवू राहिला कुठे. आताची माझ्या बघ झाला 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 झाला. काय करतो काय करतो? चल चल. झाला झाला झाला.
आणि आता मी तिकडे जातच नाही. बघू हा इकडे येतात काय. हा पण त्याला तिकडे येतो. भार्गवची मजाच कर. भार्गव हुशार आहे, मध्ये जाऊन थांबला आहे तो. <laughs> बघितलं बघितलं बघितलं. कुठं होता? कुठं थांबला होता तू? हा, कुठं थांबला होता? इथं थांबला होता. आणि चल, आणि चल इकडं चल. झाला आता खेळून, चल.